हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता. अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जे म्हणतात ना की दिवसभर तू काय करती, दिवसभर तुला काय काम आहे, तर हे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. कारण हे बघा, सकाळी सगळं आवरलं, दुपारपर्यंत सगळं आवरलं की चार पाच वाजेपासून अजून आपली तयारी सुरू होती. तर इथं मी आता वाजले, मला असं वाटतं पाच सहा वाजले असन. तर आता मी धुणं धुतलेले जे वाळलेले कपडे आहेत, आता ते कपडे काढून घेते. ते कपडे काढायचे, तुम्हाला सांगते, ते कपडे काढून ज्याचे त्याचे कपडे व्यवस्थित घड्या करून ज्याचे त्याच्या क कपाटामध्ये कप्प्यामध्ये ठेवायचे. लेडीजला असं भरपूर काम असतं की आपण दिवसभर चालूच असतो त्यांचा हात. आणि क- सगळ्यांना बोलायला होतं की घरी तू काय करती, तुला काय काम असतं घरी. तर नाही, भरपूर काम असतं बायकांना घरी. तर मग आता इथे मी घार कपड्याच्या घड्या करून जास्त त्याच्या याच्यात ठेवते. आणि थोड्या वेळाने अजून पंधरा वीस मिनिटांनी तर कोमलचे पप्पा येतीलच आता कामावरून. मग त्या आल्याबरोबर त्यांना चहा वगैरे द्यावा लागन. त्यांना तर असं आहे, आल्याबरोबर तोंड हातपाय धुत नाही तर हातामध्ये कप पाहिजे चहाचा. कारण आल्याबरोबर कोणाला पण थ दमून थकून आल्यावर कोणाला पण वाटेल ना की मला कोणीतरी असा गरमागरम कडक चहा आणून द्यावा. <laughs> तर मग त्यांना तर आल्यावर चहा बनवूनच द्यावा लागेल. तर तोपर्यंत मी आवरते सगळं घरातलं. झाडू तर मी आधीच मारलाय, कपडे काढायच्या आधीच मारलाय, जो की मी तुम्हाला दाखवला नाही. झाडू वगैरे मारला, कपडे काढले, आता कपड्याच्या घड्या करून ठेवते. आणि मग विचारा विचार क कपड्याच्या घड्या करता करता विचार पण येतोय डोक्यामध्ये की आज काय भाजी बनवायची, आज काय भाजी बनवायची. तर इथं बघा कोमलचे पप्पा आलेत. विचार करता करता ते पण आलेत, तोंडात पाय धुवून बसलेत. आणि मी आणला ब्लॅक टी, हा दुधाचा नाही, ब्लॅक टी बनवून आणला. आणि आता मस्त असं दोघंजणं पाच मिनिट का होत नाही, मस्त दोघंजणं चहा पितोय. बघा कसं वाटतंय तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यांना म्हण मी केव्हाची म्हणते बरं का, धरा चेस करा चेस करा, तर त्यांचं काय चालू आहे काय माहीत नाही. <laughs> म्हटलं आता ते करतात ते चेअर्स. <laughs> हा व्हिडिओ काढायचं म्हणलं की त्यांचं इतकं तोंड फुगतं, तुम्हाला काय सांगू, बापरे बाप, त्यांना खूप राग येतो व्हिडिओ काढायचा म्हणलं. तर चला, आम्ही केलंय चेअर्स, आता घेतोय चहा. आणि चहानंतर आता पटकन लागतोय स्वयंपाकाला. काय भाजी बनवावं?
काय भाजी बनवणार. तर आज काही नाही, फक्त त्यांना हिंगडा वाकडा डाळ का म्हणजे हा मठाची जी डाळ असती, मठाची डाळ आमच्याकडे आमटी बनवतात, पण मी आमटीचा प्रकार नाही करणार आहे. पिवळी डाळ बनवणार आहे मठाची. डाळ कांदा बोलतात आमच्याकडे, तर मी तो डाळ कांदा बनवणार आहे. तर त्याचा मी शॉर्टकटच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, कारण एकाच माणसाची भाजी ती, तर त्याच्यामुळं काय जास्त मी तुम्हाला दाखवणार नाही आहे. पण तरीसुद्धा कांदा टोमॅटो टाकला आहे, कढीपत्ता टाकला आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, धने, जिरे वगैरे वगैरे वाटून मसाला टाकून दिला आहे. आणि त्यांच्या एकट्यापुरतीच मी बनवली बरं का, मला तर काही एवढी भूक नाही आहे. आणि एकीकडे मी ना शेंगदाणे भाजत आहे, भाजून ठेवत आहे, कारण मग ते खराब होत नाही ना महिनाभर. मी एकदम शेंगदाणे आणले की मोठ्या कढाईमध्ये भाजून वगैरे ठेवत असते, कारण मग खराब होत नाही आणि प्रत्येक भाजीला घेऊन भाजणं बी शक्य होत नाही, तर मग मी एकदमच भाजून ठेवते, जेणेकरून थोडे थोडे वापरता येतात आणि खराब पण होत नाही. तर इथं माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि तिकडे पण आता मी कढाई ठेवून त्यांच्यापुरतीच भाजी बनवते डाळ कांदा. तर डाळ कांदा पण इथं मी आता हेंगडा वाकडा परतून घेत आहे आणि शेंगदाण्याची पण कढाई बाजूला ठेवते. आणि आता एकच भाकर फक्त, कारण एक भाकर का माहिती आहे का, का मला सकाळची एक चपाती नेहमी असती बरं का, म्हणजे मी एक्स्ट्रा एक दोन चपाती ठेवतच असते की जेणेकरून कोणी आलं तर जेवायला, तर कोणी काय येत नाही बरं का, पण मग ती शिळी चपाती मलाच खावा लागती. तर मग सकाळची चपाती आहे माझ्यासाठी, मग त्यांना फक्त मी एक भाकर टाकणार आहे, फक्त एक भाकर. मी रोज कोमलच्या पप्पांना एकच भाकर बनवते आणि ते गरम गरम भाकरी खातात आणि मी सकाळची चपाती. तर मला हे नेहमीचंच आहे बरं का, गरम गरम मला कधी खायला भेटत नाही, कारण जे उरलेलं असतं तेच मी खात असते, कारण फेकून देऊ वाटत नाही ना. तर चला इथं पण माझी आता भाकर बनवून होईन पाच मिनटामध्ये. आणि आता शक्यतो आठ ते सव्वा आठला तर आम्ही जेवायला बसतोच आहे. नेहमी आम्ही आठ वाजताच जेवायला बसतो बरं का, नेहमी आठ आठ किंवा सव्वा आठलाच जेवायला बसतो, कारण साडेआठ नऊ वाजता तर आम्ही झोपतो पण, कारण मला उठावं लागतं लवकर. कोमलच्या पप्पांना किती सहा सहा ते साडेसहा वाजता जावं लागतं ड्युटीला, तर मला नेहमी चार वाजता उठावं लागतं, चार किंवा साडेचार. लवकर उठून लवकर त्यांना डब्बा बनवून लवकर आवरून द्यावं लागतं, त्याच्यामुळं मला लवकर झोपावं लागतं साडेआठ ते नऊ. तर इथं मी आता भाकरी बनवते.
भाकरी झाल्यानंतर पटकन जेवून घेतोय आणि जेवल्यानंतर बी असं वाटतं काहीच करावं नाही, पण मग आता जेवलेले भांडे, किचन ओटा कोण आवरणार आहे, म्हणून आहे ना आता जेवण जेवण वगैरे झाल्यावर कंटाळा खूप येतोय बरं का, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मी किचन ओटा जेव भांडे वगैरे घा घासूनच आवरूनच झोपते. तर इथं बसलोय आम्ही जेवायला. कोमलच्या पप्पांचं चालू आहे टी व्ही बघायचं काम. त्यांना मी देते आता भाकर, फक्त एकच भाकरी आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, एकच भाकरी देते मी त्यांना. हां बस तेवढीच भाकरी ते खाणार. आणि भाजी बघा त्यांच्या पुरतीच्या कढाईमध्ये छोटीशी. आणि मी त्यांना तर जेवायला दिलं आणि मी मला जेवायला घेतलं. आणि मी त्याच्यात शिळी शिळी चपाती म्हणजे सकाळची चपाती चुरली बरं का, ती खाली चुरत होते. मी म्हटलं तुम्हाला ताट दिसत नाही आहे म्हणून मी काय केलं, ते चपाती चुरलेलं ताट मी तुम्हाला दाखवते, मी तुम्हाला दाखवते. तर कोमलचे पप्पा इतके रागानं बघतात ते माझ्याकडं की मी तुम्हाला ताट दाखवते. त्यांना मी सांगते काय व्हिडिओ काढायचं, त्यांना इतका राग येतो. आता बघा मी तुम्हाला ते ताट दाखवते, ते बघ कसे माझ्याकडे रागाने बघतात ते. <laughs> आणि मग मला हसायला आलं, ते माझ्याकडे रागाने बघतात ते. तर हे दृश्य खूप हसण्याजोगं आहे बघा, चांगलं ध्यान लक्ष देऊन बघा. <laughs>
अरे वो मेरी बाइक पे क्यों जा रहा है? और मेरा भाई शिवा कहाँ गया? मेरी बाइक। ये ले भाई, बाकी का बैलेंस पैसा। बैलेंस कैसा? और तू ऑटो में क्यों आया? और मेरी बाइक पे क्यों जा रहा है?
तर त्यांना खूप राग येतो असा व्हिडिओ काढल्यावर,
अबे उनके रेंट फीस कौन देगा बे? मेरी बाइक फीस ए, तेरे पैसे से दो लड़कियों को पढ़ाएगा तू?
रागानं बघतात ते माझ्याकडं.
तुझे देखकर जलन हो रही है मुझे। भगवान, मेरी बाइक चली गई।
चला जेवण झालं पटपटा, आता भांडे बिंडे घासते, किचन ओटा आवरते आणि झोपते.
गिफ्ट लेगा? लेगा ना? सामान आ गया, रेंट भर दिया, फीस भर दी, अब पूरा महीना एंजॉय करो।
तोपर्यंत.
हाँ, इसीलिए तो कॉल किया।
तुझे ऐसे करो, वैसे करो, तुम ये करो, वो काम करो, ऐसे पांच तरह की चीजें होती हैं। लेकिन तू इसलिए मुझ पर गुस्सा किया और आखिर तेरी जिंदगी
लगे फिनाइल से आधा और कीड़े मकोड़ों को भगाए दमदार महक के साथ.
अपना लोगे तो भूल जाओगे. नेहा शानवी आंवला, न सिर्फ आंवला, बरकरार भी. आगे क्यों? पीछे मुड़ो। दोनों ने स्पीड पकड़ ली थी। अचानक गाड़ी सीधे लिविंग रूम में, और ऐसे ही मेरा टीवी डैमेज हो गया.
Flipkart accidental damage cover करता है. मन गढ़ंत कहानियों की क्या जरूरत, जब फ्लिपकार्ट प्रोडक्ट करता है accidental damage protection and resolution in forty eight hours.
आपके हाथ कभी इधर किधर, कभी उधर किधर, इन्हें जाना पड़ता है न जाने किधर किधर, फिर वो पहुंचते हैं.